नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अवैधरित्या देशी दारू जवळ बाळगणाऱ्या एका इसमास गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं ताब्यात घेत मोठी कामगिरी केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि पोलीस उपायुक्त शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी अवैधरित्या दारूची वाहतूक आणि विक्री करणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने विशेष मोहीम सुरू करण्यात आली आहे. गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक व्ही डी श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकानं ही कारवाई केली. आगार टाकळी गावाजवळ असलेल्या नंदी किनाऱ्याजवळ पत्र्याच्या शेडच्या बाजूला विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी दारू विक्री करण्यासाठी जवळ बाळगून असल्याची माहिती पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळाली. यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या सूचनेप्रमाणे पाथर्डी फाटा रोडने वडाळागाव फेम सिग्नल टाकळीगाव नंदिनी पूल येथे सापळा रचून या इसमाला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याचं नाव रोहिदास सुखदेव पवार, वयवर्ष पन्नास असं सांगून देशी दारू विक्रीसाठी घेऊन जात असल्याचं सांगितल्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याच्या कब्जातून एकूण तीन हजार दोनशे वीस रुपये किमतीचा देशी दारू मुद्देमाल ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाणे येथे वर्ग केला. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बाळू शेळके, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, विलास गांगुर्डे, नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.